फार गंभीर आहे. पूर्ण देशातल्या तीनशे एक्कावन्न प्रदूषित नदीमध्ये छप्पा त्रेपन्न नद्या या महाराष्ट्रात आहे, म्हणजे पंधरा टक्के नद्या संपूर्ण देशातल्या प्रदूषित नद्या या महाराष्ट्रामध्ये आहे.
शेवट उमा खापरेंना द्यायचं, त्यांचा प्रश्न आहे.
आणि या उत्तरामध्ये आमच्या विदर्भातील एक महत्त्वपूर्ण नदी म्हणजे वैनगंगा नदीच्या संदर्भातही उल्लेख करण्यात आलेला आहे.
सत्यजित तांबे आणि अरुण लाड ना?
त्यामध्ये ते नाग नदी शेवटी वाहून वैनगंगेमध्येच जाते आणि ते मग गोसीळ धरणामध्येच ते पाणी सगळं प्रदूषित पाणी सगळं जमा होतं. आणि म्हणून माझं एक माहिती या माध्यमातून देतो की नागपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास पाचशे वीस एम एल डी सांडपाणी नाग नदीच्या माध्यमातून या वैनगंगा नदीमध्ये येत असतं. मागील वर्षांमध्ये तीनशे M L D treated water त्या माध्यमातून केलं. हे दोन हजार बाराचे आकडे आहे. दोन हजार बारामध्ये मी स्वतः महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो आणि त्यावेळेस प्रदूषण विभागाने जसं ताईंनी सांगितलं की पाच लाख रुपये पर डेच्या प्रमाणे जवळपास तीनशे चारशे कोटी रुपयाचं फाईन नागपूर महानगरपालिका आणि एन I टीला करण्यात आलेलं होतं आणि हायकोर्टात या संदर्भातली एक केस सुद्धा झाली होती. त्यानंतर नागपूर महानगरपालिका आणि एन I टीने मिळून जवळपास शंभर कोटी रुपयाची बँक गॅरंटी की पुढच्या पाच वर्षात आम्ही शंभर टक्के म्हणजे नागपूर महानगरपालिका आणि नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट म्हणजे N M R D A एरियामध्ये एकही कोणतंही पाणी या अशुद्ध पाणी या नागनाल्याच्या माध्यमातून वैनगंगा नदीमध्ये जाणार नाही. पाच वर्ष लोटले, दहा वर्ष लोटले, पण फक्त तीनशे एम एल डी पाणीच प्रदूषित पाणी ट्रीटेड करता आलं आणि ही शंभर कोटीची बँक गॅरंटी तसे तशीच पडलेली आहे. ती कुठेही परत रियोग करण्याचं काम त्या पोल्युशन मंडळाच्या माध्यमातून झाले नाही. आणि म्हणून माझं या माध्यमातून प्रश्न आहे की जयकाच्या माध्यमातूनही ही प्रदूषित नदी पुनर्जीवित करण्याचं काम होणार आहे आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत हे करण्यात येणार आहे. पण तोपर्यंत काय उपाययोजना करणार आहे, कारण मोठ्या प्रमाणात रोजचं पाचशे हजार एम एल डी पाणी दूषित पाणी या नागनाल्याच्या माध्यमातून त्या याच्यात जात असतं. आता असं आहे की नागपूर महानगरपालिका क्षेत्राच्या बाहेर N M R D region मोठ्या प्रमाणात विकसित झालेला, मोठ्या प्रमाणात बिल्डिंगा तिथे आलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात रेसिडेन्शियल एरिया झालेला आहे, त्याचंही मोठ्या प्रमाणात पाणी जवळपास तीनशे चारशे एम एल डी अतिरिक्त पाणी त्यातनंही त्या नागनालीच्या नाग नदीच्या माध्यमातून वैनगंगा नदीमध्ये जातं. त्यापुढे ग्रामपंचायतीचे असणार, नगरपंचायतीचे असणार, तेही जवळपास पाचशे बेचाळीस एम एल डी पाणी त्या नागनदीच्या माध्यमातून वैनगंगा नदीवर जात असतं. मोद्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्र आहे, हल्दीराम असणार, भंडारा डिफेन्स फॅक्टरी असणार, एनटीपीटी एनटीपीसी असणार, हे सगळं दूषित पाणी या सगळ्या उद्योगांचं दूषित पाणी या नागनाल्याच्या माध्यमातून वैनगंगा नदीमध्ये जातं. एक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं एक पॉवर विभागाचं एक परिपत्रक आहे आणि त्यात mandatory use of treated sewerage water by thermal power plant असं ते पाच मार्च दोन हजार वीसचं पत्र आहे. आणि त्या माध्यमातून हे जितकेही थर्मल पॉवर प्लांट आहे ते महाजनकोचं कोराडीचं थर्मल पॉवर प्लांट असणार, खापरखेड्याचं प्लांट असणार, एन टी पी सी असणार किंवा भंडाराचं डिफेन्स फॅक्टरी असणार, या सगळ्यांना कंपल्सरी करण्यात आलेलं आहे की तुम्ही ट्रीटेड वॉटर वापर करा, तुम्ही पिण्यायोग्य पाणी किंवा शेतीला उपयोग असणारं पाणी आपण उपयोग करू नका. पण तरीही सर्रास हे नदीमधनं हे पाणीचा उपसा करतात आणि हे वापर करतात. ट्रीटेड पाणी कुठे किंवा हे नाल्याचं पाणी कुठेही वापर करण्यात येत नाही. या सगळ्या फॅक्टऱ्यांवर आपण कारवाई करणार का, हा माझा एक प्रश्न आहे. आणि वैनगंगा नद्यामध्ये औद्योगिक व शहरी सांडपाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्जन होत असतं आणि त्या संदर्भातला एक रिपोर्ट निरीच्या माध्यमातून एक अहवाल सादर करण्यात आलेला आहे. वैनगंगा नदीतील पाणी शुद्धीकरण केल्याशिवाय पिण्यायोग्य आहे. सरकारने या अहवालाचा अभ्यास करून कोणती तातडीची उपाययोजना आखलेली आहे का? नदीमधील प्रदूषण रोखण्यासाठी आणि पुनर्जीवनासाठी महाराष्ट्र शासनाने कोणते ठोस धोरण अवलंबन केलेले आहे का? यासाठी गेल्या तीन वर्षात कोणते प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहे आणि त्यासाठी किती निधी खर्च करण्यात आलेली आहे? या संदर्भात एक वैनगंगा नदीच्या प्रदूषणास जबाबदार असलेल्या उद्योगांवर आणि स्थानिक प्रशासन कोणती दंडात्मक कारवाई आतापर्यंत मागच्या पाच वर्षापासून पोल्युशन विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि या सांडपाणी प्रक्रियावर आपण काही ठोस पावले या माध्यमातून उचलणार आहे का? आणि माझा शेवटचा प्रश्न असा आहे की या वैनगंगा नदीसाठी, वैनगंगा पुनर्जीवनासाठी नमो नमामी गंगेच्या धर्तीवर राज्य सरकार कोणती विशेष निधी किंवा योजना तयार करणार आहे का? आणि या भागात मोठ्या प्रमाणात हे जे दूषित झालेलं पाणी हे सुधारण्याकरता, हे रोखण्याकरता काही आपण शासनाच्या माध्यमातून काही उपाययोजना करणार आहे का? धन्यवाद.